नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, ओम साईराम घेऊन आले तुमच्यासाठी की खूप सारे SS Jyotish कट्टावालेच क्रिस्टल खूप जास्त प्रमाणात वापरतात की त्यांना भविष्य आणि क्रिस्टल याबद्दलची ओढ असते. म्हणूनच मी तुम्हाला इथं सांगत आहे की दर आठ दिवसानं, दर दोन दिवसानं तुमच्या कमेंट्स असतात किंवा व्हॉट्सअप असतात की ताई क्रिस्टल तुटला आहे काय करू, ताई ब्रेसलेट फुटला आहे काय करू, का फुटतात क्रिस्टल, का तुटतात ब्रेसलेट, का अचानक एखादा टॉवर आपल्या घरातला फुटतो किंवा आपला पाचशे वीसचा राजा फुटतो, याची कारणं काय, काय करायचं असतं त्यानंतर, या गोष्टीची माहिती तुम्हाला मी देत आहे. तर क्रिस्टल ही गोष्ट म्हणजे आपल्याला अतिशय संरक्षण करणारी गोष्ट आहे. दोन्ही बाजूनी क्रिस्टलचा फायदा होतो, निगेटिव्ह एनर्जी आणि पॉझिटिव्ह एनर्जी. क्रिस्टल तुटतो कधी की तुम्हाला क्रिस्टल घालून घालून तुमच्या अंगामध्ये ओव्हर एनर्जी झाली आहे, तुमचा ओरा एवढा क्लीन झाला आहे की क्रिस्टलला तो सोसत नाही. म्हणजे एवढा तुमच्यामध्ये ओरा चांगल्या बाजूचा चांगल्या बाजूचा ओरा वाढला तर शरीरामध्ये क्रिस्टल फुटू शकतो किंवा क्रिस्टलचे कलर फेंट होऊ शकतात. आपल्याकडचे क्रिस्टल हे ओरिजिनल असतात, सर्टिफिकेटचे असतात आणि स्टार किंवा डबल टिबल ए जे असतात ते क्रिस्टल असतात. तरीही कधी कधी क्रिस्टलचा रंग जातो, तर त्यावेळी तुम्ही हेही समजू शकता की तुमच्यातल्या ऊर्जा वाढलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, आता ब्रेसलेट तुटतं, क्रिस्टल तुटतो त्यावेळी काय असतं? एक तर क्रिस्टल आणि ब्रेसलेट तुटतं त्यावेळी त्यांनी बाहेरची जी निगेटिव्ह एनर्जी असते ती त्यांच्यावर घेतलेली असते, त्यामुळं तिथं क्रिस्टल ब्रेक होतो आणि तिथं त्याचं काम संपतं. आता क्रिस्टल ब्रेक झाल्यावर किंवा क्रिस्टल तुटल्यावर आपण ते ब्रेसलेट वापरायचं का? तर सगळ्यात पहिलं सांगणं आहे की तीन मनी, तीन क्रिस्टल यामध्ये प्रत्येकामध्ये जास्त दिलेले असतात. जर एक क्रिस्टल त्यातला फक्त फुटला, एकच क्रिस्टल त्यातला फुटला, म्हणजे तीन क्रिस्टल पर्यंत तुम्ही हे करू शकता. तर परत ओवून तुम्ही घालू शकता. ओवून घ्यायचं, घरी आणून गंगाजलनं धुवायचं, धूपनं त्याला स्मजिंग करायचं आणि तुम्ही परत वापरू शकता जोवर रेकी आहे तोवर. नाही तर डायरेक्ट ब्रेसलेट तुम्ही ते पाण्यात सोडू शकता आणि दुसरं ब्रेसलेट घेऊन वापरू शकता. ब्रेसलेट एकच वर्ष वापरावं, सहाच महिने वापरावं असं काहीही नाही. तुम्हाला जेवढे दिवस ते साथ देईल तेवढे दिवस तुम्ही ते ब्रेसलेट वापरू शकता. त्याचप्रमाणे कधी कधी याही गोष्टी घडू शकतात, आपल्यापासनं लोक खूप लांब असतात, आपल्यापासनं आपले शत्रू खूप लांब असतात, पण ते आपल्याबरोबर आपल्याचे निगेटिव्ह विचार करत असतात. तर ते निगेटिव्ह विचार युनिवर्समध्ये जाऊन ते आपल्याला धडकतात आणि आपलं आपलं वाईट होण्यासाठी किंवा आपल्याला नजर लावण्यासाठी जे जे विचार केले जातात ते सारे विचार आपल्या घरातले क्रिस्टल किंवा हातातले क्रिस्टल हे घेतात आणि अचानक क्रिस्टल ब्रेक होतो. तिथं क्रिस्टल क्रिस्टलचं काम करतो. क्रिस्टल तुटला म्हणून आमचे पैसे वाया गेले वगैरे या गोष्टी डोक्यात आणण्यापेक्षा तुमच्यावर येणारं मोठं संकट क्रिस्टल स्वतः घेत असतो. कधी कधी क्रिस्टल जे लोक घरामध्ये आपल्या येतात आणि आपल्याच घराला नजर लावून जातात, त्यावेळी सुद्धा घरातला एखादा ट्री, एखादा टॉवर हा फुटू शकतो. त्यावेळी तुम्ही समजायचं की तुमच्यावर येणारी आलाबला होती ती सारी क्रिस्टलनं घेतली आहे. त्यामुळं क्रिस्टल ब्रेक होणं हे शुभ लक्षण समजा, ना की वाईट लक्षण समजा की तुमच्यावरचं सगळं त्यानं घेतलेलं आहे, त्यामुळं क्रिस्टल ब्रेक होतो. त्याचप्रमाणे तुम्हाला क्रिस्टल रोज एनर्जाईज करण्यासाठी जसा मोबाईल एनर्जी त्याला आपण चार्जिंग करतो किंवा आपण स्वतः खाऊन पिऊन चार्ज होतो किंवा झोप काढून चार्ज होतो, त्याचप्रमाणे क्रिस्टलला सुद्धा चार्ज करणं, चार्ज आणि रेकी हे वेगळे प्रकार आहेत. तर चार्ज करणं आणि स्मज करणं हे तुमच्याकडं आहे, म्हणून प्रत्येकाकडं सेलेनाइटची प्लेट असली पाहिजे. आपल्याकडे स्वामी सेलेनाइट प्लेट आहे, नजर सुरक्षा प्लेट आहे, इव्हल आपली सेवन चक्रा प्लेट, कोणतीही प्लेट ह्याला काम करू शकते. अगदी लक्ष्मीची पावलं असणारी प्लेट जरी तुम्ही घेतली तर ती सुद्धा तुम्हाला आकर्ष तेवढीच हे करते. तर प्लेट असणं गरजेचं आहे. प्लेटवर रात्रीचे तुम्ही क्रिस्टल ठेवू शकता. आता किती ब्रेसलेट ठेवू शकता, सगळ्यांची एकत्र ठेवू शकता का, तर ठेवू शकता, कारण सेलेनाइटचं कामच आहे ते की तुम्हाला तुमची ब्रेसलेट, तुमचे क्रिस्टल चार्ज करणं. त्यामुळं सगळ्यांची घरातल्यांची ब्रेसलेट तुम्ही त्याच्यावर रोजच्या रोज ठेवू शकता, दर दोन दिवसांना ठेवू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल तर सोमवारी तुमची ठेवा, मंगळवारी पतीची ठेवा, मग मुलांची ठेवा, असंही तुम्ही करू शकता. पण मधनं अधनं क्रिस्टलला चार्ज करणं आणि स्मजिंग करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, त्यावेळी ते कार्यरत राहतात. दुसरी गोष्ट, त्यांच्याशी तुम्हाला मैत्री करायची आहे आणि त्यांच्याशी तुम्हाला अफर्मेशन बोलायच्या आहेत. तुम्ही जर मनामध्ये अफर्मेशनच बोलत नसाल आणि म्हणत असाल आठ दिवस झाले हा क्रिस्टल घालून पण अजून माझी काही कामं नाही झाली, तर तुम्ही ही अफर्मेशन युनिवर्सला देता किंवा क्रिस्टलला देता, त्यावेळी क्रिस्टलला एवढंच करतं कळतं ह्याचं हे काम करायचं नाहीये आणि ते काम कधीच आयुष्यात होत नाही. का तर क्रिस्टलला अफर्मेशन गरजेचे आहेत आणि तुम्ही त्याला उलटी अफर्मेशन देता, त्यामुळे सुद्धा कधी कधी क्रिस्टल वापरण्या म्हणजे वापरून सुद्धा फायदा होत नाही किंवा ब्रेक होतो. तर या साऱ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. परत सांगते, टॉवर ब्रेक झाला, ब्रेसलेट ब्रेक तीनदा झालं, तीन मणी त्यामधले जर गेले तर ब्रेसलेट बदलायचं आहे. शक्यतो ब्रेसलेट कुठलंही ब्रेक झाल्या झाल्या बदलत जा, कारण त्यानं त्याचं काम केलेलं असतं. टॉवर ब्रे ब्रेक झाला घरामध्ये, बॉटल ब्रेक झाली घरामध्ये, तर हे शुभ लक्षण समजा, वाईट लक्षण कोणतंही नाहीये. निगेटिव्ह ऊर्जा येऊन त्याला धडकली आहेत आणि त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. त्यावेळी तुम्ही त्या वस्तू काच असेल तर जमिनीमध्ये पुरा किंवा लागणार नाही कुणाला अशा ठिकाणी कुठेही त्याला टाकू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये. आणि नाहीतर वाहत्या पाण्यामध्ये काच नका सोडू, ब्रेसलेट वगैरे असेल ते वाहत्या पाण्यामध्ये सोडलं तरीही चालेल. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. क्रिस्टल हा आपल्या जीवनातला एक रहस्यमय घटक आहे, युनिव्हर्सनं दिलेला. आज एवढे रंगीबेरंगी क्रिस्टल आपल्याला युनिव्हर्सनं दिलेले आहेत आपल्या ग्रहांची पॉवर वाढवण्यासाठी, आपली एनर्जी वाढवण्यासाठी, आपले रोग नष्ट करण्यासाठी. तर आज वजन कमी करणं, बीपी, शुगर, थायरॉइड एवढ्या सगळ्या प्रकारचे क्रिस्टल आपण तुम्हाला चार्ज करून देत असतो. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि एस एस ज्योतिष कट्टा या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे छोटीशी आशाला पण माझा व्हिडिओ असतो, तो छोटीशी आशा चॅनल सुद्धा जरूर बघत जा. आणि सारिका लाईफस्टाईलला मी लाईव्ह असते, ज्या वस्तू माझ्याकडे आहेत त्या सेल करण्यासाठी रोज दुपारी अडीच वाजता, तर तिथंही तुम्ही भेट देत जा. क्रिस्टलवर सुद्धा छान छान ऑफर असतात, ब्युटी प्रोडक्ट्सवर छान छान ऑफर असतात, तर ऑफरचा फायदा जरूर घेत जा आणि सारिका लाईफस्टाईलला रोज दुपारी अडीच वाजता भेट जरूर देत जा. मला असं वाटतंय की क्रिस्टल ब्रेक होणं ह्याच्या गोष्टी तुम्हाला सगळ्या समजल्या असतील. अजून एक आहे की घरात जर कुणाची डिलेवरी झाली आणि तिथं तुम्हाला जावं लागतं तर त्यावेळी सुद्धा ब्रेसलेटचा का ब्रेक म्हणजे ब्रेसलेटला काढून टाकावं लागतं. कुणाची कोणी ऑफ झालं तरी सुद्धा ब्रेसलेटचा उपयोग होत नाही का हे करावं लागतं. आणि तुम्हाला माहीत आहे त्या गोष्टीला हात लावायच्या आधी, एखाद्या डिलेवरी झाल्यावर बाळाला किंवा त्या स्त्रीला हात लावायच्या आधी तुम्हाला माहीत आहे, तर त्यावेळी आपले क्रिस्टल, आपल्या अंगठ्या सगळं काढून अशा ठिकाणी ठेवावं जायच्या आधी की जिथं आपला हात परत पंधरा दिवस लागणार नाही, या ठिकाणी ठेवावं. त्यानंतर त्याला रेकी घ्यावी, शक्यतो रेकी घ्यावी. नसेल तुमच्या चिन्ह पैशानं वगैरे शक्य तर तुम्ही घरच्या घरी त्याला स्मजिंग करून देवासमोर ठेवा, गंगाजलानं धुवून, आणि परत वापरायला सुरुवात करा, चालू शकतं. पण अचानक तुमच्या घरामध्ये झालं आणि तुमचा तुमच्या हातात ब्रेसलेट आहे, त्या मनुष्याला हात लावताना तुमच्या हातात ब्रेसलेट आहे, तर ती ब्रेसलेट जागच्या जागी आपल्याला म्हणजे स्मशानभूमीमध्ये जागच्या जागी काढून टाकायची आहे. ती ब्रेसलेट घालून घरात यायचं नाही. पैशाकडे बघाल तर जीवनामध्ये तुमच्या दुःख, दारिद्र्य, आजारपण या गोष्टी येऊ शकतात. त्यामुळं क्रिस्टलच्या ज्या गोष्टी पाळायच्या त्या गोष्टी जरूर पाळा.
क्रिस्टलला नॉनव्हेज खा तुम्ही, काही त्याला नडत नाही, तुमचा पिरियड नडत नाही, काही नडत नाही, सुतक नडत नाही. पण नडतं ते फक्त या दोन गोष्टी, जन्म आणि मृत्यूची ठिकाणं. या गोष्टी छानपैकी पाळत जा आणि क्रिस्टलचा आनंद घेत जा. क्रिस्टल आपल्या आयुष्यामध्ये अनेक चमत्कारिक अनुभव देतो. ही आजपर्यंतच्या माझ्या सगळ्या ह्याच्यातली सगळ्यांची तुम्ही कमेंट वाचत चला सारिका लाईफस्टाईलच्या ह्याच्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की क्रिस्टल किती काम करतो ते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.